Hello friends, कशा आहात तुम्ही सर्व? नवरात्रीचे हे नऊ दिवस आम्ही खूप मजा मस्ती धमाल करत आहोत आणि खूप छान छान आवरून आता म्हणाल जवळपास सव्वा नऊ वाजलेत आणि अ, घरची कामं आवरून डिनर करून डान्स प्रॅक्टिस करून आले. अ, डान्स प्रॅक्टिसला गेल्यानंतर मैत्रिणीने असं ठरवलं की चला आपण बाहेर जाऊन सुद्धा गरबा Dandiya खेळू आणि देवदर्शन सुद्धा घेऊ. तर आम्ही एका मंदिरात चाललेलो आहोत आणि तिथं देवदर्शन करू, थोडा वेळ बसू, गरबा Dandiya खेळू आणि दहा सव्वा दहापर्यंत घरी येऊ. तर तासाभरासाठी चाललेलो आहोत. मगाशी वेगळा लुक होता, घरचा ड्रेस घालून गेले होते आणि आता पुन्हा रेडी झाली आहे. चला पळते, मैत्रिणी वाट बघतायत. नऊला भेटायचं ठरवलं होतं आणि सव्वा नऊ झाले. मैत्रिणी गेटवर वाटच बघत थांबलेत. आणि हा पाऊच मी अ, पुण्यामध्ये गेले होते तुळशीबागेत तेव्हा घेतला होता. अ, ह्याला ना असा हुक आहे, तर आपण अ, हे घालतो ना छल्ला वगैरे, तर कमरेला असं अडकू शकतो किंवा अशी चेन आहे गळ्यात सुद्धा अडकू शकतो. सो येस, हा मला खूप आवडला. तर कोणाकडे पर्स देणार, फोन देणार नाही का अशा ठिकाणी गेला, जवळ असतं तेव्हा कोणी ना कोणी घेतं. चला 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 चला, ये आवरून आलं. नाही नाही म्हणत एवढं छान. नाही नाही, मगाशी ना प्रॅक्टिसला मोरपंखी निळ्या कलरची अशी साडी नेसली होती आणि मॅडम तर साडी नेसल्या, त्याच्यानंतर दुसरा ड्रेस घातला आणि आता पुन्हा घागरा घालून आल्या. म्हणजे चार चार ड्रेस, घर सगळं सगळ्यांचं कपड्यांनी भरलं असणार ना. चपलाचं रॅक जे आहे ना ते पूर्ण भरलंय, म्हणजे भरपूर गर्दी असणार आहे. काढले आली का दिव्या? टेन्शनपासून औषधांपासून लांब राहायचं असेल ना, मैत्रिणींचा एक घोळका हवाच नाही का? मग सगळं दुखणं असं पळून जातं. नाहीतर घरात काही काम नसलं ना, हात दुखतोय, पाय दुखतंय, कंबर दुखतंय, डोकं दुखतंय असं होतच असतं. साक्षी मॅडम म्हणत होत्या की मी आज ड्रेस घालून येणार आहे. आली आली मस्त <laughs> घागरा घालून आली. छान दिसायला. ऍक्च्युली ह्या शॉपिंगला मी नव्हते, मी मी म्हणलं मला बघायचं आहे तू घागरा घातलेला म्हणून घालून आली आहे. छान आवरले ना देवाला, येलो ड्रेस आहे. चला देवदर्शन झालं, आता ढोल वाजता.
बापरे, खूप म्हणजे खूप गर्दी आहे. तुम्ही माझे जुने व्हिडिओ पाहिला असाल तर नवरात्रीच्या वेळेला मी इथं मंदिरमध्ये आलेले होते फ्रेंड्सबरोबर. दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, नवीनच मंदिर झालं होतं आणि म्हणजे फारशी लोकं नसायचीत. देवीची पूजा झाली की आम्ही थोड्याफार मैत्रिणी ज्या काही आलेलो असायचो ते आणि दर्शनासाठी जी काही लोकं आलेली असायची ती. पण दोन वर्षात एवढी गर्दी होईल असं म्हणजे कधी वाटलंच नव्हतं.
असं मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि इथं आम्ही छान छान फोटो काढतोय. येस,
चला, आपली युट्यूब फॅमिली भेटली आहे आणि ही सुद्धा कॅनडामध्ये होती. आवाज येईल का नाही माहिती नाही. आणि मराठी हिला येतं, बऱ्यापैकी कळतं ना. आपले व्हिडिओ बघते ही.
Thank you so much. Nice to meet you. I'll see you more.
Bye bye Sakshi, bye bye Divya. तुम्ही कुठं? चला माझ्या बरोबर दोघी या पण बाय बाय करतायत. चल बाय बाय. हा, गुड नाईट, गुड नाईट. अकरा वाजले बघता बघता. ठीक आहे, नवरात्रीचे हे नऊ दिवस, त्यानंतर काय करणार आहे? चार दिवस काही <laughs> काम वगैरे करणार नाही, आराम करेन. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नवरात्रीचा आज आठवा दिवस आहे आणि आजचा रंग म्हणाल तर पिंक, गुलाबी कलर हो. आणि आता मी आवरून चाललेली आहे डान्स प्रॅक्टिसला. गरबा Dandiya झाला आणि आता म्हणाल तर दोन तारखेला दसऱ्या दिवशी आणखीन एक परफॉर्मन्स आहे. दुर्गा पूजा करणार आहे, रावण दहन आहे आणि त्यानंतर म्हणाल तर आमचा डान्स परफॉर्मन्स असणार आहे. त्यामध्ये आम्ही रेड कलर आणि व्हाईट कलरची साडी नेसणार आहे. रेड कलरचं बॉर्डर असते ना त्या पद्धतीची. सो येस, आता मी चाललेली आहे डान्स प्रॅक्टिसला. तिथं थोडंसं डान्स प्रॅक्टिस करू. पाऊस येतो. ॲक्च्युली आमचं असं होतं की साडेआठ ते साडेनऊ ना डान्स प्रॅक्टिस करावा आणि त्याच्यानंतर इथे एक टेम्पल आहे पिंपरीमध्ये, तर तिथं जाऊन देवीचं दर्शन घेऊन यावं. आठवी माळ आहे ना, तर ओटी भरावी वगैरे म्हणून.
पण <laughs> पाऊस येतोय, माहित नाही आता काय होणार आहे. सगळ्या तरी म्हणजे आम्ही दोघी तिघी तर चाललेलोच आहोत. आता तिथं जातो, डान्स प्रॅक्टिस वगैरे करतो आणि काय डिसाईड होतंय ना त्यानंतर आम्ही ठरवतो.
किती वाजले गं? सव्वा दहा वाजलेत आणि सव्वा दहाला आम्ही चाललेलो आहोत देवीची ओटी भरायला. आज आठवी माळ. येस, आता डान्स प्रॅक्टिस झाला आणि आता निघतो. किती वेळ लागतोय इथून? किती लांब आहे?
पा इथे हा, पाच.
दहा मिनिटं, पाच दहा मिनिटं, पाच दहा मिनिटात पोहोचू आम्ही.
मुलांना डिनर दिलं, ते झोपीसुद्धा गेलेले आहेत. नवऱ्याचंही डिनर झालं आणि तो म्हटला तुम्ही येऊपर्यंत मस्त मी मूवी लावून बसतो, तुम्ही निवांत जाऊन या. आजकाल खरं सांगू का, खूप गर्दीच्या ठिकाणी मला फारसं जावंसं वाटत नाही. आपल्या सोसायटीमध्ये म्हणा किंवा कम्युनिटीमध्ये एकत्र येऊन जे सण सेलिब्रेट करतात ना ते मला फार आवडतात. कारण एकतर घरापासून जवळच असतं, कधीही आपण जाऊ शकतो, कधीही घरी येऊ शकतो, नाही का. आणि आजकाल न्यूज वगैरे पण बघत असते, न्यूजपेपरसुद्धा वाचत असते. सगळीकडं फार म्हणजे फार गर्दी आहे आणि लाईनसुद्धा इतकी असते ना, तीन तीन चार चार पाच पाच तास थांबावं लागतं. अशा मैत्रिणीकडून मी गोष्ट ऐकलेल्या आहेत आणि म्हणून म्हटलं की आपण जिथं आहोत ना तिथूनच देवीचं दर्शन घ्यावं. एक मैत्रीण म्हणाली आता ज्या मंदिरामध्ये आम्ही जाणार आहोत ना तिथं फारशी गर्दी नसते आणि संध्याकाळी उशिरा चाललेलो आहोत आम्ही, त्यामुळे इथे येण्याचा निर्णय घेतला. आणि आठवी माळ आहे, देवीची ओटी भरावी इच्छा होती म्हणून आत्ता आलेलो आहोत आम्ही.
इथून घेते, म्हणजे घरातून आणलंय मी थोडंफार आणि थोडंफार इथून घेतली आहे. ओटी घेतली आहे आणि गजरा आहे, नारळ आणि ओटीचं सामान आहे. आणि पहिल्यांदा मी इथं आली आहे. चप्पल ताईंच्या इथंच काढायचं का? तिथं काढूया. हे बघ इथं फोटो काढ म्हणत होता इथे. आल्यावर काढू, चल आलं. तू चप्पल काढली.
खूप सुंदर दिसते ना, छान आवडलं. हे ताट इथंच ठेव. छान असं देवीचं दर्शन झालं आणि आशा इथं माझी ओटी भरती आहे. ओटी का भरती याचं पटकन कारण सांगते. परवा तिनं ना घरी सुहासिनींना बोलवलं होतं प्रसादासाठी म्हणजे डिनरसाठी आणि त्याचबरोबर ओटीही दिली होती.
काही दोन तीन लेडीज जास्त आल्या होत्या आणि तिनं जेवढ्या ठरवल्या होत्या ना त्याच्यापेक्षा जास्त लेडीज झाल्यामुळे ओटीचं साहित्य संपलं होतं. हळदी कुंकू वगैरे दिलं मला तिनं आणि अगदी हक्कानं सांगितलं की पूनम असं असं झालं, जास्त लेडी आल्या आणि ओटीचं सामान संपलं आणि तुला मी नंतर देते म्हणून. मला खूप बरं वाटलं, कारण एवढ्या सगळ्या लोकांमध्ये तिनं मला अगदी हक्कानं सांगितलं होतं की पूनम अशी गोष्ट झाली आणि मी तुला नंतर देते, चालेल ना? मी हो म्हणाले, कारण तिला माझा स्वभाव माहिती आहे आणि असंच असायला हवं नाही का. सो हळदी कुंकू हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं, मोठं होतं. आणि तिला होतं की अष्टमी आहे आणि आज तुला मी ओटी भरणारच आणि परत तिच्या घरी जा एवढ्या रात्रीचं नाही का, सगळंच डिस्टर्ब होऊन जातं. आज मंदिरात येणार होतं म्हणून आत्ता ती इथं माझी ओटी भरतीये. आणि किती छान ना, त्या दिवशी माझी ओटी भरता आली नाही तिला, पण आज देवीच्या गाभाऱ्यात तिच्या समोर माझी ओटी भरतीये. काही गोष्टी होतात ना खरंच खूप छान आणि चांगल्यासाठी होत असतात आणि याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. छोटंसं आणि छान मंदिर, पटकन लोक येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि जात आहेत, त्यामुळे गर्दी वगैरे काही नाही आहे. मे बी आम्ही उशिरा आलो असेल म्हणून सुद्धा नसेल गर्दी.
अकरा वाजता आम्ही देवदर्शन करून फोटो काढतो इथं उभा राहून. इकडे त्या दोघी.
घ्यायचंय का वेगवेगळं? सगळ्यांना सेम असेल का?
हा, एक दोन तीन चार पाच, हे दहा घ्यावं लागेल. हे खूप सुंदर आहे. असं सेम नाही आहे का? बघा नसेल तर.
चलो bye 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 bye, good night. किती साडे अकरा वाजले. झोप, सकाळी लवकर उठायचं तिला. बाय. साडे अकरा वाजलेत आणि देवीचं खूप छान दर्शन झालं. महालक्ष्मी देवी होती. पहिल्यांदाच मी गेले होते. ओटी भरली, खूप बरं वाटलं. म्हणजे असं मला हे आठवडा झाला वाटत होतं की एखाद्या देवीला जाऊन देवदर्शन घेऊन यावं म्हणून. आणि मैत्रिणींचं असं होतं की अष्टमीला खूप छान दिवस असतो, तर त्या दिवशी खूप गर्दीही असते आणि दिवस चांगला असल्यामुळे त्या दिवशी ओटी भरावी. चला पोचले बाबा घरी. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज स्वयंपाकाला थोडं लवकरच घातलेलं आहे आणि या बाजूला उकळतोय गरमागरम मसाला चहा. सेकंड टाईमचा चहा आहे. सकाळी एकदा झाला होता. माझी मेड आरती आहे ना, तिचाही उपवास असल्यामुळं म्हटलं की चल आपण अर्धा कप चहा करून घेऊ म्हणून. आणि चहा घेताना कोणी पार्टनर असलं की बरं वाटतं नाही का, चहा घ्यायला मजा येते. असं पुऱ्या झालेल्या आहेत, बटर पनीर बनवणार आहे, त्याचीही तयारी ऑलमोस्ट झालेली आहे.
चहा घेते आणि मग बटर पनीर करते. अगदी पाच मिनिटात होतं, त्यामुळे मला फारसा या भाजीला तर वेळ लागत नाही. इथं भातसुद्धा रेडी आहे, मसाले भात रेडी केलेला आहे सिम्पलवाला, म्हणजे खूप साऱ्या भाज्या नाही आहेत, ज्या घरात असतात त्याच घालत असते. आणि इथं बटर पनीरचा मसालासुद्धा रेडी आहे. याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, काजू आणि थोडंसं अद्रक आणि लसूण टाकलेलं आहे. कसुरी मेथी वरून टाकत असते. पहिला चहा घेते, नाही तर तो थंड व्हायचा. इथे हॉलमध्ये ना सकाळ संध्याकाळी देवीची आरती होत असते आणि त्यानंतर डान्स प्रॅक्टिस असेल किंवा संध्याकाळचा गरबा Dandiya होत असतो.
कुणाची ए आरती के लिए आ जाओ.
संध्याकाळची देवीची आरतीसुद्धा झाली आणि आता मी पटकन जाते, घरचं सगळं आवरून मुलांना डिनर वगैरे द्यायचं आहे आणि ते झाल्यानंतर छान छान आवरून Dandiya Garba.
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नवरात्रीचे व्हिडिओ थोडेसे स्लो येत आहेत कारण इतक्या गोष्टी सुरू आहेत ना, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही दर्शनासाठी जातोय, गरबा Dandiya खेळण्यासाठी जातोय. मुलांची नवरात्रीमध्येच परीक्षा सुरू होती आज, म्हणजे ओमकारचा लास्ट पेपर आज झालेला आहे. सो असं काही ना काही तर सुरू आहे म्हणून थोडासा उशीर होतोय. आणि आत्ता म्हणाल तर सव्वा नऊ वाजलेत आणि मी चाललेली आहे आमच्याच सोसायटीमध्ये एक छोटासा आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून गरबा Dandiya खेळू, कारण उद्या आहे दसरा, त्याच्यामुळे म्हटलं की पुन्हा एकदा एकत्र येता येता अशा निमित्तानं. सो येस, आता मी तिथं चाललेले, ऑलरेडी वेळ झालाय, मैत्रिणी दोन वेळा येऊन बोलवून गेल्या, पण पूर्वाला थोडासा ताप आला होता, त्यामुळे तिला जेवायला घातलं, औषध दिलं, थोडा वेळ बसले तिच्याबरोबर. म्हटलं ती गोष्ट पहिला आणि त्यानंतर मग माझा आहेच सुरू. <laughs> चला बाय बाय.
बाय बाय. आणि ओंकार, हे ओंकार.
आता जे मी नेकलेस घातले ना त्याच्यावर इयरिंगसुद्धा मॅचिंग आहेत, पण हँगिंगवाले आहेत आणि त्या फारशा मला काही छान दिसत नाहीत म्हणून हे वेगळे इयरिंग घातलेत. ॲक्च्युली मी ठरवलं होतं की नवरात्रीतले खूप छान छान व्हिडिओ आहेत ना ते सगळे शूट करावे आणि अल्टरनेट डे का असे ना पोस्ट करावे म्हणून, पण काही कारणास्तव मला ते शक्य झालं नाही. भरपूर गोष्टी साईड बाय साईड सुरू असल्यामुळं, म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये माझे जे काही दोन तीन दिवसाचे व्हिडिओ आहेत ते मी एकाच व्हिडिओमध्ये पोस्ट करतीये, कारण हे सेपरेट व्हिडिओ मी पोस्ट करायला लागले तर दिवाळी यायची नाही का. असो, पण फर्स्ट टाईम मी हे नवरात्रीतले नऊ दिवस खूप छान पद्धतीनं एन्जॉय केलेले आहेत. नेहमीच सगळे फेस्टिवल मी एन्जॉय करत असते, पण या वेळेला म्हटलं की स्वतःसाठी वेळ द्यावा आणि स्वतःला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो ना त्या गोष्टी कराव्या. घर सांभाळून, मुलांना सांभाळून मस्त मजा केलेली आहे मी तर.
घरी जाऊपर्यंत अकरा काय आणि बारा काय.
आजचा हा लुक म्हणाल तर स्कर्ट आहे पूर्वाचा, त्याच्यानंतर ओढणी आहे एका ड्रेसची आणि ब्लाऊज आहे साडीवरचं. तर <laughs> अशा सगळ्या गोष्टी मिक्स केलेत. कानातलं वेगळंच आहे, गळ्यातलं वेगळंच आहे. मॅचिंग नेहमी करत असते, म्हणजे सेट असतो गळ्यातल्या कानातल्याचा. पण <laughs> आता म्हणाल तर असं काही मॅचिंग नाही, काय दिसल ते आता रोज आवरायचं आहे म्हटल्यानंतर एवढी मॅचिंग ज्वेलरी कुठून आणणार नाही का? सो यस, दिसेल ते घालते आणि पळत असते. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.